नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जीकेचे प्रश्न पाहणार आहोत. चला त्या प्रश्नांकडे वळू. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक 3 औरंगाबाद. गाळणा डोंगररांग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 धुळे. पवन ऊर्जामध्ये देशात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक 2 दुसरा. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस कोठे होतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हैसवड. कोणती प्रमुख जलसिंचन योजना नांदेड जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक 4 विष्णुपुरी. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंगाचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 हिंगोली. खालीलपैकी कोणत्या कोणत्या विभागात सर्वाधिक जंगले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 विदर्भ. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या पर्वतामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 सातपुडा. नैऋत्य मोसमी वारे कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? ऑप्शन क्रमांक 2 जून ते ऑक्टोबर. महाराष्ट्रात ज्योतिर्लिंगाची एकूण किती ठिकाणे आहेत? ऑप्शन क्रमांक 3 5.